आगामी विधानसभा निवडणुकांसाठी दीपक केसरकर यांनी राणेंच्या विजयाबद्दल अनेक विश्वासार्ह स्टेटमेंट दिले आहेत. यावर आमदार वैभव नाईक यांनी दीपक केसरकर यांना टोला लगावलाय. विधानसभेत त्यांचा पराभव अटळ असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पाहुयात काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
तर केसरकर स्टेटमेंटच नाही तर अनेक वेळा आपली भूमिका बदलत असतात, अनेक वेळा आपले पक्ष बदलत असतात आणि त्यामुळे त्यांच्या काय भूमिकेकडे आम्ही उत्तर द्यायचं आणि हा खरं तर आमच्यापुढे प्रश्न आहे. आणि त्यामुळे आपल्याला केसरकरांनी कोणाची राणेंची मदत घेऊन देत नाहीतर मुख्यमंत्र्यांची मदत घेऊन देत, केसरकरांचा या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये पराभव अटळ आहे. नाही, हे खरं तर संजय राऊतांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, पण nitesh rane जे सांगतायत तर nitesh राणेंनी मात्र आपला, त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी एका रात्रीत आपला स्वतःचा पक्ष संपवला, हा मात्र इतिहास या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. तर या सरकारची महाराष्ट्रामध्ये आता कायदा सुविधेचे महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे राहिली नाही आहे. एखादा भाजपचा आमदार जे सत्तेतले गृहमंत्री आहेत त्यांचा आमदार भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो. त्यांचे दुसरे आमदार आज आपण बघितलं असेल की महिला पोलिसांबद्दल अपशब्द वापरतात आणि जे खरं तर रक्षण करतात त्या पोलिसांच्या पत्नींना रस्त्यावर उतरावं लागतं. का उतरावं लागतं? तर गेल्या 8-15 दिवसामध्ये या स्टेटमेंटनंतर कुठलीही कारवाई गृह विभागाने केली नाही आणि त्यामुळे त्यांना महिलांना रस्त्यावर, पोलिसांच्या ज्या महिला त्यांना रस्त्यावर उतरावं लागतं आहे. आणि ते आमदार काय म्हणतात की माझा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे आणि त्यांना Z+ची सिक्युरिटीसुद्धा देण्यात येत आहे. अनेक आज एक भाजपचे माजी खासदार आहेत, त्यांनी पण ज्या पद्धतीने चिपळूणमध्ये जाऊन जो दंगा केला, जो त्या ठिकाणी शिवीगाळ केली आणि त्याच्याविरुद्ध सुद्धा कारवाई होत नाही. याउलट तिथल्या चिपळूणच्या नाहक शिवसैनिकांवर गुन्हे नोंद होत आहेत. आपण बघितलं असाल की एक आमदार आपण स्वतः वाघाची शिकार केली म्हणून सांगतायत आणि त्याचा दात गृह विभागाने जप्त करतोय आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई होत नाही आहे. आज आमचे शिवसेनेचे माजी नगरसेवक घोसाळकरांची दिवसाढवळ्या हत्या होते आणि त्या दिवसाढवळ्या हत्येनंतर सुद्धा गृह विभाग काही बोलत नाही आहे आणि त्यामुळे सगळी कायदा व्यवस्थेची आज हे झालेली आहे आणि त्याचा निश्चितपणे आम्ही विरोधी पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्याचा आवाज उठवू.
Corona काळात uddhav thackeray यांनी केलेले काम हे कौतुकास्पद असून Corona काळात अनेक अडचणी असताना सुद्धा केंद्रातील भाजप सरकारने जीएसटी परतावा दिला नव्हता. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र योग्य रीतीने चालवला होता असे सांगत आमदार वैभव नाईक यांनी सरकारवर निशाणा साधलाय.
खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा Corona कालामध्ये ज्या पद्धतीने काम केलं हे संपूर्ण देशाने बघितलेलं आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांचे 5 टॉप 5मध्ये ते स्वतः होते आणि आताचे मुख्यमंत्री देशामध्ये किती नंबरला आहे याचा आपण गेल्या 8 दिवसापूर्वी आलेल्या अहवालावरती दिसून येईल. आणि त्यामुळे करोनाच्या कालावधीमध्ये अनेक अडचणी असून सुद्धा खरं तर भाजप सरकारने तेव्हा निधीची सुद्धा GSTचा परतावासुद्धा दिला नव्हता. अशा पद्धतीने अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी योग्य पद्धतीने उद्धवजींनी त्यावेळी महाराष्ट्र चालवलं होतं. महाराष्ट्रामध्ये पुढच्या काय घडामोडी असेल किंवा पुढचा काय त्रास होईल करोनाचा, ह्याचा त्यांनी वेळोवेळी आधी आढावा घेतला, म्हणून महाराष्ट्रामध्ये करोनावेळी मृत्युमुखी पडलेली संख्या खूप कमी आहे. आणि त्याचप्रमाणे उद्धवजीसुद्धा आपल्यावर असलेल्या सगळ्या सदस्यांना, म्हणूनच त्यांनी इतके वर्ष स्वतः पद घेतलं नव्हतं. काही लोकांना उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री झाल्यामुळेच हा फुटसूट होता आणि स्वतः खरं तर उद्धवजींनी आमच्यासारख्या जे कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक आहेत, अशा अनेक शिवसैनिकांना घेऊन पुन्हा एकदा आम्ही जी वाटचाल करत आहोत त्या वाटचालीमध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच महाराष्ट्रातली जनता आणि महाराष्ट्रातला शिवसैनिक आहे आणि त्यामुळे नुसते बाळासाहेबांचे फोटो आपल्या पाठी लावून चालणार नाहीत, तर बाळासाहेबांनी ज्या ठाकरेवाणीने वेळोवेळी सुचवलं होतं, तर आपण बघितलं असाल की आज शिंदे गटाची शिवसेना कोणावर चालते, तर शिंदे गटाची शिवसेना ही भाजपच्या इशाऱ्यावर चालते. आपल्या शिंदे गटाच्या अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदींचा ठराव घेतला जातो, भाजपचा ठराव घेतला जातो. याआधी कुठल्याही अधिवेशनामध्ये असे ठराव घेतले नाही होते, कारण पक्षाची संघटना वेगळी आहे आणि पक्षाचे विचार वेगळे आहेत, पक्षाची भूमिका वेगळी आहे. असं असताना बाळासाहेबांनी किंवा उद्धवजींनी आपल्या पक्षाची भूमिका कोणाच्या दावणीला बांधली नव्हती आणि आता मात्र ही भूमिका कोणी दावणीला बांधली हे लोकांना माहिती आहे. आणि त्यामुळे उद्धवजींवर आज फक्त आरोप करायची जेवढी जबाबदारी तुमच्यावर दिली आहे ती तुम्ही पार पाडा, परंतु लोकांना ते पटणार नाही.